कडेगाव येथील स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष, क्रीडा संकुलाची दुर्दशा, मनसैनिकांनी घेतली जिल्ह्याकडे धाव, जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना निवेदन. कडेगाव येथील क्रीडा संकुलाची दयनीय अवस्था झाली आहे. याकडे कडेगाव तालुका प्रशासकीय अधिकारी सोयीस्कर दुर्लक्ष करत असून ही बाब लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विराज शिंदे, अनिल माने, अजय मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या निवेदनात स्पष्ट करण्यात आलंय की क्रीडा संकुलात खेळाडूंना कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. संकुलात पिण्याचं पाणी, लाईट, खेळाचं साहित्य नाही. इमारतीच्या आजूबाजूला झाडझुडपांनी आक्रमण केलं आहे. संकुलातील इमारतीला खिडक्या नसल्यानं पावसाचं पाणी थेट इमारतीत शिरते. पाण्याच्या टाक्या तुटलेल्या अवस्थेत बाहेर पडून आहेत. त्यामुळे स्वच्छतेचा आणि आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. मनसेच्या वतीनं प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे की या संकुलात तातडीनं स्वच्छता, सुविधा आणि आवश्यक दुरुस्ती करून विद्यार्थ्यांसाठी योग्य आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण करावे. क्रीडा क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी यासाठी हे आवश्यक आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.